नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
प्रेयसीला बर्थडे गिफ्ट देण्यासाठी सांगलीतील तरुणाचं भयंकर कृत्य. मित्रासोबत मिळून प्रेमात भान हरपलेल्या तरुण तरुणींकडे कोणतं कृत्य केलं जाईल याचा नेम नसतो. सांगलीमध्ये अशीच एक विचित्र घटना उघडकीस आली आहे. एका तरुणानं प्रेयसीला वाढदिवसाची भेट देण्यासाठी जबरी चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या चोरी प्रकरणी पार्श्व मानगावकर आणि ऋषिकेश पाटणे या दोन आरोपींना अटक झाली. त्यांनी वनिता राहटे नावाच्या वृद्ध महिलेच्या घरातून सोन्याचे दागिने चोरल्याचं उघड झालंय. या दोन्ही आरोपींना पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेऊन चौकशी केली. न्यायालयानं दोघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. प्रेयसीला वाढदिवशी भेटवस्तू देण्यासाठी जबरी चोरी केल्याप्रकरणी अटक केलेल्या पार्श्व अनिल मानगावकर, वय 19, राहणार खंडेराजुरी, तालुका मिरज व ऋषिकेश मोहन पाटणे, वय 22, राहणार हरिपूर, तालुका मिरज या दोघांना न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मिळालेल्या माहितीनुसार पार्श्व मानगावकर याच्या प्रेयसीचा वाढदिवस असल्यामुळे तिला भेटवस्तू देण्यासाठी त्याला पैशांची गरज होती. त्यामुळे त्याने हरिपूर येथील मित्र ऋषिकेश पाटणे याच्या मदतीनं चोरी करण्याचा कट रचला. हरिपूर येथील वनिता रामचंद्र रहाटे, वय 70 ही वृद्ध महिला घरात एकटीच असताना पार्श्व हा पाणी पिण्याच्या बहाणा करून घरात आला. त्यानंतर त्याने राहटे यांच्या गळ्याला चाकू लावून त्यांची सोन्याची माळ आणि कर्णफुलं असं 1,55,000 रुपयांचा ऐवज चोरून पलायन केलं. दरम्यान याबाबत राहटे यांनी सांगली ग्रामीण पोलिसांना हा प्रकार कळवला. त्यानंतर पोलिसांनी वेगानं चक्र फिरवत आरोपीचा शोध सुरू केला होता. अखेर पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतला असून दोघांची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी कबुली दिली. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक कारवाई केली जाते.